VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
त्याबद्दल आपला मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. मी माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्षाला सूचना करेन की मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होतो तर त्यावेळेस अशी योजना होती, बहुतेक आताही तुमच्या जिल्हा परिषद चालू आहे, या जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्याचे सुद्धाही आरोग्य तपासणीचा उपक्रम आहे. तो उपक्रम नुसतं उपक्रम न ठेवता त्याचे रजिस्टर व्यवस्थित मेंटेन होते का ते सुद्धा आपण थोडं लक्ष घाला, कारण ही गोरगरिबाच्या मुलांची सेवा सुद्धा हे सामाजिक दृष्ट्या अत्यंत महत्वाची येऊ जाऊन ठेवा. नागपूर जिल्हा परिषदच्या माध्यमातून तो कोरोनाचा काळ की आता असो, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अँब्युलन्स, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असलेली व्यवस्था देण्याचा मोठा उपक्रम होऊन राहिलेला आहे. पुढे सुद्धा नक्कीच होत राहील. विकासाच्या संबंधी कुंदाने आपल्या त्या ठिकाणी मनाच्या काही भावना बोलून दाखवला, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. तर तळागाळात काम करणाऱ्या व्यक्तीला एखाद्या वेळेस त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं समजा संबोधण्यात आला तर तो माणूस स्वतःच्या भावना आवरू शकत नाही, गोष्ट तेवढीच खरी. गोमासेजी, मी आपल्याला एवढंच आवर्जून सांगेन, तुमच्या आमचे संबंध राजकीय जरी आज आपण एका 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 पटला नसेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बोखारामध्ये ज्या नागपूर महानगरपालिकेकडनं जे पाणी मिळत होतं त्या पाण्यासंबंधीचा मी मंत्री असताना तो सगळा थांबा लावला होता. चुकीच्या पद्धतीने जे बिलिंग होत होतं आणि बोखारा ग्रामपंचायतीवर नागपूर महानगरपालिकेत जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये की 1 कोटी रुपये जे थकीत आहे ते त्या 2 कोटी, आता 2 कोटी झाले ते त्यावेळेस आज राज्याचे सन्माननीय जे मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे, त्यावेळेस मी मंत्री असताना ते त्या ठिकाणी नगरविकास मंत्री होते, त्यांच्याकडनं मी एक मिटिंग लावून ते सगळे सगळे माफ करून घेतले होते. उलट त्याच्यातले पैसे बोखारा ग्रामपंचायतीला वापस मिळाले पाहिजे अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन झालं होतं. ते सगळं कागद काढा, कारण शेवटी सत्ता ही लोकांसाठी वापरायची असते. एवढा मोठा कर्जाचा डोंगर हा बोखारा ग्रामपंचायत ठेवू नका, अशा प्रकारचा आवर्जून त्या ठिकाणी उल्लेख करतो. नागपूर जिल्हा परिषदने आवर्जून आजच्या मला कार्यक्रमात बोलवलं त्याबद्दल आभारी. आणि राहिला जो राजकीय विषय, कुंदा, मी नक्कीच त्या ठिकाणी एक तुझा एक सहकारी, तुझ्या एक वडीलधारी म्हणून आणू शकतो. या सगळ्या गोष्टीला मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कर्तृत्वानं आणि कामानं उत्तर दिलेलं आहे, पुढे सुद्धा चोख उत्तर देईल. मी आपल्या राजकारणाची वजाबाकी बेरीज विसरत नाही, कधीच विसरत नाही, कारण शेतकरी कुटुंबातला माणूस आहे त्या ठिकाणी आहे, जे पेरेल तेच उगते त्या ठिकाणी. उन्हाळे पावसाळे गारपीट माट्या कधी आज sunil_kedar आपल्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेले आहे, त्याची चिंता त्यांनी येणाऱ्या दिवसामध्ये ह्या प्रचिती त्या ठिकाणी नागपूर जिल्ह्याचे आणि माझा ज्या पद्धतीनं मनोबल वाढवण्यासाठी आणि मला त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी आधार देण्यासाठी नागपूर जिल्हा परिषद नागपूर जिल्ह्यातल्या लोकांनी जो दिला त्याबद्दल sunil_kedar या जन्मामध्ये तरी नक्कीच तुमचे उपकार फेडू शकणार नाही, पण परमेश्वरा नक्कीच पुन्हा एक जन्म मागेल तुमचे उपकार फेडण्यासाठी, असं त्या व्यक्त करतो. येणारं वर्ष आपल्या सगळ्या जीवनामध्ये सुखसमृद्ध असं आठवतो. आणि ज्या ज्या डॉक्टर लोकांनी आणि त्याच्या पॅरामेडिकल स्टाफने आजच्या या मोफत रोगदान शिबिरामध्ये एक मोठ्या प्रकारचं त्या ठिकाणी कर्तव्याचा भाग म्हणून सहकार्य दिलं, त्यांचं कौतुक करून आपल्या शब्दाला विराम देतो. जय महाराष्ट्र.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.